हे मिरच्या ना मी थोड्याशा काही देठासहित घेतल्या आहेत. जर तुम्हाला जर देठासहित आवडत नसेल तर तुम्ही देठा काढून सुद्धा टाकू शकता. हॅलो, Pratibha Kitchen मध्ये स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत तिखट शेवया किंवा शेवयाचा उपमा सुद्धा म्हणू शकता. आता हे मातीच्या भांड्यातच करणार आहे मी. तर आता हे तेल आपलं थोडंसं गरम होत आहे. इथे मी शेवया घेतल्या आहेत. हे गव्हाच्या पिठाच्याच शेवया आहेत किंवा मैदा किंवा रव्याच्या नाहीयेत. हे पूर्ण गव्हाचं पीठ वापरूनच शेवया बनवल्या आहेत. आता इथे मी थोडेसे शेंगदाणे टाकणार आहे. शेंगदाणे आपल्याला छान तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. आता हे मिक्स करून घेऊया थोडेसे शेंगदाणे. शेंगदाणे कधी पण असे तेलात फ्राय करायचे, शेवयासोबत खूप मस्त लागतात. बघू शकता शेंगदाणे छान फ्राय झालेले आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आहे थोडीशी. आता ह्याच्यामध्येच थोडंसं जिरं पण टाकायचं आहे आणि कढीपत्ता टाकूया. कढीपत्ता स्वच्छ धुवून घ्यायचा. आता याच्यामध्ये मिरच्या टाकूया. मिरच्या छान फ्राय होऊ द्यायच्या आहेत, म्हणजे खूप मस्त लागतात. हे मिरच्या ना मी थोड्याशा काही देठासहित घेतल्या आहेत. जर तुम्हाला जर देठासहित आवडत नसेल तर तुम्ही देठा काढून सुद्धा टाकू शकता. हे बघू शकता, एका मिरचीचे 2 भाग केले आहेत आणि टाकले आहेत मिरच्या. तुम्हाला जशा पाहिजे तशा तुम्ही टाकू शकता. मला अशाच आवडतात म्हणून मी अशाच टाकल्या आहेत. आता याच्यामध्ये आपण कांदा पण टाकूया. मिरच्या छान फ्राय झाल्या आहेत, तर आता कांदा टाकूया. कांदा मीडियम साईजचा एक घेतला आहे, म्हणजे जास्त मोठा पण नाही आणि जास्त छोटा पण नाही. आता हे सगळं मिक्स करायचं आहे. आता कांदा वगैरे सगळं फ्राय होऊ द्यायचं व्यवस्थित. थोडंसं मीठ टाकते म्हणजे कांदा आपला लवकर फ्राय होतो. मध्ये थोडंसं हळद टाकूया. जर तुम्हाला कोणता मसाला टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता. गरम मसाला थोडासा टाकू शकता. मी टाकत नाहीये, मला बिना मसाल्याचीच खूप जास्त आवडते. हे तर मिक्स करून घेतलं आहे. तर ह्याच्यामध्ये आपण आपली शेवई टाकून घेऊया आणि पुन्हा हे छान मिक्स करायचं आहे. आता हे बघू शकता सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. आता पुन्हा एकदा छान व्यवस्थित मिक्स करूया. आता याच्यात जास्त पाणी टाकायची गरज नाहीये, कमी पाण्यामध्येच खूप मस्त शिजतात शेवया. जास्त पाणी टाकलं तर चिकट होतील आणि कमी पाणी टाकायचं कधी पण, म्हणजे छान मोकळ्या मोकळ्या होतात. तर 10 मिनिटं आपण याला शिजू देणार आहोत. झाकण ठेवूया याच्यावर एक, जे पटकन शिजतील आणि छान मोकळ्या मोकळ्या होतील. आता बघू शकता गॅस बंद आहे तरी पण याला छान अशी उकळी येते. आता मी थोडा वेळ हे गॅस बंद करून वाफेवर शिजू देणार आहे. बघू शकता खूप मस्त झालेले आहेत, वास तर खूप मस्त येतोय. चला आता एकदा चेक करूया. आता हे बघायचा उपमा आपला तयार आहे.
हे बघू शकता, मस्त झालेला आहे वास, खरंच खूप मस्त येतोय. तुम्ही पण नक्की ट्राय करा. आता याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकूया. कलर पण बघू शकता, खूप मस्त आलेला आहे. आता खाण्यासाठी तयार आहे. हेल्दी नाश्ता खायला खूप मस्त लागते आणि फटाफट तयार होते. तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. Okay, bye.